जळगाव येथील काव्य रत्नावली चौकात नक्षत्राचं देणं काव्यमंचच्या अध्यक्षा कवयित्री सौभाग्यवती पुष्पलता एन कोडी यांच्या प्रमुख उपस्थितीत माझा शिवबा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन मोठ्या उत्साहात पार पडले. या ठिकाणी मोठ्या संख्येत कवींची उपस्थिती होती. जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौकात नक्षत्राचं देणं काव्यमंचच्या अध्यक्ष कवयित्री सौभाग्यवती पुष्पलता एन कोडी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माझा शिवबा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन या कार्यक्रमात त्यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी जळगाव आकाशवाणी केंद्राचे निवृत्त निदेशक भगवानदादा भटकर, हिंदी साहित्यिक गंगा संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर प्रियंका सोनी प्रीत यांची देखील उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमात त्यांनी गझल सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच उपस्थित कवींनी राजे शिवरायांच्या स्वरचलित कविता सादर केल्या. ज्येष्ठ कवी निवृत्तीनाथ कोडी यांनी राजे शिवराय तसेच श्री धनराज सोनवणे यांनी तरुणा झोपू नको, जिजाबराव सोनवणे यांनी लाखात एक, शहानूर तडवी यांनी शिवबा, तर श्री किशोर नेवे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संतोष सावळे यांनी शिवराय भीमराय आणि सौभाग्यवती पुष्पलता कोळी यांनी शिवाजीराजे व भगवानदादा भटकर यांनी नियतीची कविता सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. या कवी संमेलनात मोठ्या संख्येत रसिक नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ कवी निवृत्तीदादांनी केले. मोठ्या उत्साहात या कवी संमेलनाची आणि माझा शिवबा या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याची सांगता झाली.
एकोणावीस फेब्रुवारी किल्ल्यावरी तीनशे पासष्ट वर्षाचा काळ नकळत कसा संपला याची आठवण भारतीयांना झाली सत्वरी. महाराष्ट्राच्या निर्मितीचे बीज छत्रपती शिवरायांचेच कार्य होय. महाराष्ट्राच्या अस्मितेचा श्री गणेशा शिवरायांच्या जडणघडणीचा लेखाजोखा होय. चारित्र्यसंपन्न महाराष्ट्राचा आदर्श गुरु छत्रपती शिवाजी महाराजच होय. शिवरायांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व दर्शवते कितीतरी पटींनी समृद्धीची वाटचाल होय. ध्येय ठरवल्याशिवाय वाटचाल कदापिही कळत नाही हे आहे अगदी सत्य. संकटात उडी मारून धाडस दाखवणे हे शिवरायांना त्या काळी होते स्तुत्य.
शिवरायांनी कधीच दीर्घ आराम न घेता न करता आयुष्यभर स्वराज्यासाठी खूपच झटले. शिवराय त्यामुळे अलौकिक कर्तृत्वाचे धनी ठरले हे सर्वश्रुत झाल्याचे कळले. हिंदवी स्वराज्याचा फार मोठा संस्थापक म्हणून जिजाऊ मातेच्या शिवरायांचा गौरव होतो. स्वतंत्र हिंदू छत्रपतींचे बलाढ्य राज्य म्हणून त्यांच्या कामकाजाचा ठसा उमटतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रेरणा जिजाऊ मातेकडून घेतली. सर्वांना समान न्याय देऊन अन्याय करणाऱ्यास कडक शिक्षा दिली. जय जय शिवाजी राजे, जय जय शिवाजी राजे, जय महाराष्ट्र, जय.
होता. जात धर्म कुठलाही असो, शरण सर्वांना देत होता.
Three seven three one five nine.
लाखात एक वाघ होता, शिवबा सर्वांचा बाप होता. मृत्यूलाही भीत नव्हता, बायकांना मान देत होता. नजर खाली असली तरी चोहोदिशांना पाहत होता. लाखात एक वाघ होता, शिवबा सर्वांचा बाप होता. आईचा मान सदा सर्वदा ठेवत होता. तलवारीने शिकस्त भल्या भल्यांना देत होता. लाखात एक वाघ होता. शत्रूही शरण आल्यावर शत्रूही शरण आल्यावर निर्भयपणे जगत होता. डोळे बंद करून शिवबांवरती भरोसा ठेवत होता. लाखात एक वाघ होता. सह्याद्रीच्या रानात सिंह गर्जना देत होता. सह्याद्रीच्या रानात सिंह गर्जना देत होता. जय भवानी जय शिवाजी नारा ऐकून शत्रू पळ काढत होता. लाखात एक वाघ होता. मिटता आलं स्वतःला तर हसत हसत मिटत होता. मिटता आलं स्वतःला तर हसत हसत मिटत होता. शत्रू समोर उभं राहून झुकेगा नाही मराठा म्हणत होता. लाखात एक वाघ होता. रक्त रक्त खवळतं ऐकून गाथा, रक्त खवळतं ऐकून गाथा प्रेरणा आजही देत होता. या मातीत शिवबा मला उभा आजही दिसत होता. लाखात एक वाघ होता, शिवबा सर्वांचा बाप होता. सूर्यासारखा तेज होता, चंद्रासारखा शीतल होता, पहाडासारखा मजबूत अन वडासारखा गारवा देत होता. लाखात एक वाघ होता, शिवबा सर्वांचा बाप होता. जात धर्म कुठलाही असो, शरण सर्वांना देत होता.
वा वा.
मैं डॉक्टर प्रियंका सोनी प्रीत अनायास यहाँ से गुजरना हुआ, अपने मित्रों को, साहित्यकार मित्रों को देखकर यहाँ पाया कि किताब का विमोचन हो रहा है और छोटा सा कवि सम्मेलन। तो मैं आज एक छोटी सी कविता, सॉरी गजल सुनाना चाहूंगी कि महका हुआ हवा का झोंका अजीब था, महका हुआ हवा का झोंका अजीब था, या फिर तेरा ख्याल दिल के करीब था, या फिर तेरा ख्याल दिल के करीब था।
आंधी भी, इस शेर पर आपकी सबकी तवज्जो चाहूंगी कि आंधी भी उस मकान को छूकर गुजर गई, आंधी भी उस मकान को छूकर गुजर गई, शायद मकी मकान का निहायत गरीब।
वाह वाह.
शायद मकी, मकी मतलब घर में रहने वाला, कि शायद मकी मकान का निहायत गरीब था, या फिर तेरा ख्याल दिल के करीब था. और अगला शेर है, क्यों जल रहे हैं अहके जहां मुझको देख कर, क्यों जल रहे हैं अहके जहां मुझको देख कर, मुझको मिला है जो वो मेरा नसीब था, मुझको मिला है जो वो मेरा नसीब था, या फिर तेरा ख्याल दिल के करीब था.
वाह वाह.
और अगला शेर है, यह गम नहीं कि हाथ से क्या क्या चला गया, यह गम नहीं के हाथ से क्या क्या चला गया, पर छिन गया वही जो, पर छिन गया वही जो दिल के करीब था, पर छिन गया वही जो जिगर के करीब था, महका हुआ हवा का झोंका अजीब था.
करीब था. वाह वाह.
और अगला शेर जिसके लिए ये पूरी गजल बनी है, सुनिए. इल्जाम मेरे कत्ल का, इल्जाम मेरे कत्ल का सर और के गया, इल्जाम मेरे कत्ल का सर और के गया, जिसने किया था कत्ल वो मेरा हबीब था.
वाह वाह.
हबीब मतलब दोस्त, चाहने वाला. कि इल्जाम मेरे कत्ल का सर और के गया, जिसने किया था कत्ल वो मेरा हबीब था, महका हुआ हवा का झोंका अजीब था. और एक शेर बहुत बढ़िया है, ये हम सभी साहित्यकारों के लिए है कि नफरत तमाम शहर में, नफरत तमाम शहर में तकसीम कर गया, फैला गया, कि नफरत तमाम शहर में तकसीम तकसीम कर गया, जाहिल का कोई शहर, जाहिल था कोई शहर का या फिर अदीब था.
वाह वाह.
जाहिर था, सॉरी, जाहिल था कोई शहर का या अदीब था. अदीब मतलब शायर, लेखक.
कि जाहिल था कोई शहर का या अदीब था. और अगला शेर कि जाने वो किसके गम में फलक से बिछड़ गया, जाने वो किसके गम में फलक से बिछड़ गया, शोला बन के टूटने वाला शकीब था, शकीब तारा.
वाह वाह.
के शोला बन के टूटने वाला शकीब था, महका हुआ हवा का झोंका अजीब था. और <clears throat> अंतिम भी, जिसकी तरफ यह पांव भी चलते रुक गए. सुनिए कि जिसकी तरफ यह पांव भी चलते रुक गए, हमदम नहीं था प्रीत, हमदम नहीं था प्रीत कोई रकीब था.
वाह वाह.
दुश्मन, रकीब मतलब दुश्मन, कि हमदम नहीं था प्रीत कोई रकीब था, महका हुआ हवा का झोंका अजीब था, या फिर तेरा ख्याल दिल के करीब था. धन्यवाद आप सभी.
भवानी देवीचे छत्र त्याच्या डोक्यावर होते. महाराष्ट्राच्या रयतेवर हे अदयात होते. स्वराज्य नव्हते जात धर्म, सर्व धर्म समभाव हेच त्याचे कर्म. त्याच्या काळात होती सुखी सारी प्रजा, ते होते जनतेचे आदर्श जाणता राजा. स्वराज्यासाठी लढताना लावला जीवाची बाजी, धन्य ते आमचे छत्रपती राजे.
पुण्याला स्वारगेट बस स्टँडवर एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवर बलात्कार झाला. तर ही जी माझी कविता आहे ही त्या बलात्कारासंबंधी नाही आहे, परंतु त्या धर्तीवर मी ही कविता लिहिलेली आहे.
टेक्स्ट मैसेज आएगा. इनबॉक्स में आएगा मैसेज,
सव्वीस जानेवारी दोन हजार दोन रोजी सकाळी आठ पन्नास वाजता, त्यावेळेला मी मुंबईला होतो. माझ्या कवितेचं नाव आहे तरुणा झोपू नको तू आता उठ रे.
व्हाट्सएप पे नहीं आएगा. नहीं, व्हाट्सएप पे नहीं आएगा. जो मैसेज आते हैं ना अपने को टेक्स्ट मैसेज उसमें आएगा.
तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुला जागविते माझे गीत, तुझला जागविते माझे गीत, तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुझला जागविते माझे गीत, तुझला जागविते माझे गीत, तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुझला जागविते माझे गीत.
जवळून घे जरा.
पौराणिक काली होता लंकापती रावण एकच होता, धृतराष्ट्रपुत्र होता दुर्योधन ही तो एकच होता, पौराणिकालीन होता लंकापती रावण एकच होता.
नाम भगवान गडकरी लिखूंगा. कौन से सन में जन्म है उनका? कौन से सन में जन्म हुआ?
धृतराष्ट्रपुत्र होता दुर्योधन ही तो एकच होता. आज गल्ली दिल्ली रावण दुर्योधन रे, आज गल्ली दिल्ली रावण दुर्योधन रे.
कौन सा महीना है?
तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुला जागविते माझे गीत, तुला जागविते माझे गीत.
तारीख? कौन सी तारीख है? उन्नीस.
तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुला जागविते माझे गीत.
आधार
नाही कोणी सुरक्षित, नाही सुरक्षित या भारतीय नारी.
एड्रेस कौन सा एरिया है?
होडतीत त्या हो रक्षणातन अडवितो तो नराधम दुराचारी.
आधार कार्ड में कौन सा है? खाली एरिया का नाम.
नाही कोणी सुरक्षित, नाही सुरक्षित या भारतीय नारी. होडतीत त्या हो रक्षणातन अडवितो तो नराधम दुराचारी.
मोहन नगर.
अहो धावा हो, धावा हो, धावा हो, कोणी थोपवा हो त्या दुराचाराला, धावा धावा धावा. पण कोणी धावत नाही त्यांच्या रक्षणास रे चंड सारे. पण कोणी धावत नाही त्यांच्या रक्षणास रे. तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुझला जागवितो माझे गीत, तुझला जागविते माझे गीत. तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुझला जागविते माझे गीत. नरजन्म हा तर दुर्मिळ, मिळे जास्त तो असे भाग्यवंत. क्षणाचे हे जीवन आहे, देत असे सर्वास तो भगवंत. नरजन्म हा तर दुर्मिळ, मिळे जास्त तो असे भाग्यवंत. क्षणाचे हे जीवन आहे, देत असे सर्वास तो भगवंत. सूचना न देता यमराज घ्यायला रे, सूचना न देता यमराज घ्यायला रे.
आप होंगे
तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुझला जागविते माझे गीत, तुझला जागविते माझे गीत.
होंगे
तरुणा झोपू नको तू आता उठ रे, तुझला जागविते माझे गीत.
उनका नंबर एक मिनट, इनके बदले किसी और को बुला लो पहले. इसका नंबर दीजिए.
जीवनात येऊन तू सार्थक कर तू तुझ्या नरदेहाचे.
Phone number.
असताना सबळ तू रक्षण करतो आमच्या भारत मातेचे.
ये ऑनलाइन मेंबरशिप आप ये हमको सबको भरना कंपलसरी है.
जीवनात येऊन तू सार्थक कर तुझ्या नरज देहाचे.
ये मोदी जी की है ना, हम
असताना सबळ तू रक्षण करतो आपल्या भारत मातेचे.
तो आगे चल काम
पुन्हा लाभेल तुझा जन्म मानवाचा रे, पुन्हा लाभेल तुला जन्म मानवाचा रे. तरुणा झोपू नको तू आता उठ रे.
नाव शीर्षक शिवराय भीमराय. शिवराय आमचे, भीमराव तुमचे. शिवराय आमचे, भीमराव तुमचे, आपापसात नका घेऊ रे वाटून. शिवराय आमचे, भीमराय तुमचे, आपापसात नका घेऊ रे वाटून, आणि हाहाकारी तुमची पाहून काळीज बगारे जाते फाटून. कारण वेगवेगळ्या काढल्या जातात, मिरवणुका काढल्या जातात. त्यांची जागृत कोणतरी, त्यांची जागृत कोणतरी. शिवराय आमचे, भीमराय आम तुमचे, आपाप आपापसात नका घेऊ रे वाटून, हाहाकारी तुमची पाहून काळीज बगारे जाते फाटून. सिंह गर्जना करून शिवरायांनी सिंह गर्जना करून शिवरायांनी स्वराज्याचं निशाण हातात दिलं. सिंह गर्जना करून शिवरायांनी स्वराज्याचं निशाण हातात दिलं आणि स्वातंत्र्य, समता, बंधुत्व भावाची शिकवण संविधान भीमरायांनी देशाला दिलं.
वा वा.
स्वातंत्र्य त्यांनी दिलं, हे स्वातंत्र्य दिलं. जातीची उतरड घातली कोणी? जातीची उतरड घातली कुणी? भेदभाव अजून का जात नाही? हा आहे. जातीची उतरड घातली कुणी? भेदभाव अजून का जात नाही? आणि समता बंधुत्वाने वागायची बुद्धी बहुजनाच्या डोक्यात काय येत नाही? म्हणतात फक्त नाही आपण सर्व एक, पण वेळेवरती काय वेगवेगळे होतात. शेवटचे एक फक्त मानसिकतेत आता बदल घडवा. जे मानसिकता आहे आपली त्यात बदल घडवा. मानसिकतेत आता बदल घडवा, गळा भेट घेण्यास तर लावा रे रांगा. मानसिकतेत आता बदल घडवा, गळा भेट घेण्यास लावा रे रांगा, आणि आम्ही एकाच रक्ताचे आहोत, शिवराय भीमराय यांना ओरडून सांगा. शिवराय भीमराय यांना ओरडून सांगा.
वा वा.
राय हा आहे पुस्तकातली झाली. राजे शिवराय. राजे शिवराय, मी प्रथमच आलो आपल्या राजदरबारी. बरेच काही कळाले मज येऊन शिवनेरी. किल्ल्यावरी उतारवयाची शेवटी झिजवावीशी वाटली पायरी पायरी. बऱ्याच गोष्टींचा खजिना साठवला मी हृदय मंदिरी. कुणा कुणाला द्यावा, कुणा कुणाला द्यावी ही अवर्णनीय खुशखबरी. उत्तुंगकडे कपारीतून वाट काढत चढलो किल्ल्यावरी. मनन चिंतन करून तुमचे रूप आठवतो अंतरी. जिजाऊ मातेच्या सान्निध्यात तुमची विलक्षण होती कर्तबगारी. बांधलेले उंच ओटे बाजार करीत बसुनी घोडेवरी. धन्यराजे शिवराय, तुमची आठवण होता गीत थिरकते ओठावरी. मित्र दिवस्य कंठस्य मित्र भिवाने तुमची सोडली नाही साथ खरोखरी. चिलखत घालून औरंगजेबाची वाघनखांनी जिरवली शिरजोरी. अनन्यसाधारण कर्तृत्व पराक्रमाची नोंद झळकली सुवर्णनगरी.
धडकली सुवर्णनगरी. इतिहासाची पाने धडाधड पलटण्यास निघाली शिवरायांची स्वारी. परस्त्रीला माता मानून शिवरायांनी तुरा रोवला शिवनेरीवरी. राजे शिवरायच होते तेव्हा सर्व धर्मियांचे आवडते मुरारी. भवानी मातेने लढाव्यास दिली शिवरायास जादुई तलवार भारी. राजे शिवराय कधीच सहन करत नव्हते कुणाचीच मुजोरी. उंच उंच शिखरे पादाक्रांत करताना ते परतले नाही माघारी. वृक्ष वेल्लींनी चौफेर भरलेली खूपच भावली शिवनेरी. धन्यवाद.
शेर शिवा, शिवनेरी शिवा, सिन्नेर शिवा, अजमेर शिवा, बडनेरा शिवा, रणनेर शिवा, रणभेर शिवा, औफेर शिवा, चौफेर शिवा, खंजेर शिवा, हे शेर शिवा, आन बान अन शान शिवा, बाहुबली आणि बलवान शिवा.
किल्ल्यावरी तीनशे पासष्ट वर्षाचा काळ नकळत कसा संपला याची आठवण भारतीयांना झाली सत्वरी. महाराष्ट्राच्या निर्मितीचे बीज छत्रपती शिवरायांचेच कार्य होय. महाराष्ट्राच्या अस्मितेचा श्री गणेशा शिवरायांच्या जडणघडणीचा लेखाजोखा होय. चारित्र्य संपन्न महाराष्ट्राचा आदर्श गुरु छत्रपती शिवाजी महाराजच होय. शिवरायांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व दर्शवते कितीतरी पटींनी समृद्धीची वाटचाल होय. ध्येय ठरवल्याशिवाय वाटचाल कदापिही कळत नाही हे आहे अगदी सत्य. संकटात उडी मारून धाडस दाखवणे हे शिवरायांना त्या काळी होते स्तुत्य. शिवरायांनी कधीच दीर्घ आराम न घेता न करता आयुष्यभर स्वराज्यासाठी खूपच झटले. शिवराय त्यामुळे अलौकिक कर्तृत्वाचे धनी ठरले हे सर्वश्रुत झाल्याचे कळले. हिंदवी स्वराज्याचा फार मोठा संस्थापक म्हणून जिजाऊ मातेच्या शिवरायांचा गौरव होतो. स्वतंत्र हिंदू छत्रपतींचे बलाढ्य राज्य म्हणून त्यांच्या कामकाजाचा ठसा उमटतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रेरणा जिजाऊ मातेकडून घेतली. सर्वांना समान न्याय देऊन अन्याय करणाऱ्यास कडक शिक्षा दिली. जय जय शिवाजी राजे, जय जय शिवाजी राजे, जय महाराष्ट्र.